नमस्कार, मी वीरपत्नी पूजा शंकर उखलीकर, राहणार वसंतगड, तालुका कराड, जिल्हा सातारा. ते म्हणायचे की फर्स्ट ड्युटी मग संसार. खूप बिकट होती पूर्व परिस्थिती. त्यांचे वडील ते चौथीत असतानाच एक्सपायर झाले. तेव्हापासून त्यांच्या आईंनी म्हणजे त्यांच्या आईने त्यांचे मोठे भाऊ आहेत दादा, त्यांनी त्यांचा सांभाळ केला. आणि ते पण खूप म्हणजे जिद्द होती त्यांना की भरती व्हायचंच. फर्स्ट टाइमच भरती झाले ते. सिंधुदुर्गला गेले ते आणि फर्स्ट टाइमच भरतीच झाले. दहावीत असतानाच.
हं, हं.
लग्न झालं तेव्हा ते मेरठला होते.
जी.
कल्याणमधून रांची, रांचीतून ग्वाल्हेरला, ग्वाल्हेरमधून आत्ता आम्ही मथुरेत आलेलो.
अच्छा. अच्छा.
ग्वाल्हेरमधून अरुणाचल प्रदेशला तवांगमध्ये. लेहला पण होते ते लग्नाच्या अगोदर. लग्न अरेंज मॅरेज झालं. आमचा साखरपुडा झाला 1 मेला 2012ला.
जी.
त्याच्यानंतर 1 वर्षानं म्हणजे 23 जानेवारी 2013ला लग्न झालं. फक्त असं 4 महिने 6 महिने फक्त ग्वाल्हेरला 3 वर्ष सोबत होतो. खूप खुश होते. मुलगी झाली म्हणून त्यांनी अख्ख्या गावाला मिठाई वगैरे वाटली. तिचं बारसं सुद्धा मोठं केलं.
हं, हं.
नाव सुद्धा त्यांनीच ठेवलंय स्वरांजली. नाव असं भरगच्च पाहिजे. त्यांची फर्स्ट प्रायोरिटी तर सर्व्हिसच होती ही. अजून तिथंच म्हणजे घरी येऊन काय करणार देशासाठी, म्हणजे की जोपर्यंत करता येईल ना, जेवढी वाढेल सर्व्हिस तिथपर्यंत तिथंच करायची.
शाबास.
मलखांब स्पोर्टमध्ये होते ते.
हं. हं.
युनिटमध्ये तुम्ही जर विचारलं ना तर अख्ख्या युनिटमध्ये फक्त ह्यांचंच नाव आहे.
हं.
सुट्टी जरी आले ना तरी म्हटलं ना की एक दिवस वाढवा, काहीतरी कार्यक्रम असला काहीतरी असलं, नाही मला तिकडं जायचं आहे.
हं. हं.
आत्तापर्यंतचा प्रवास तर सांगू शकत नाही की इतका चांगला होता. इथून पुढे पण आहेत ते माझ्याबरोबर आहेत. त्यांचा असा सहवास असं जाणवतोय घरात. इथून आम्हाला जूनमध्ये नेलं मथुरेला राहायला.
हं.
क्वार्टरला जस्ट नेऊन ठेवलं तिथं.
हं.
पोस्ट तर साहेबांचीच होती ना.
हं.
नेलं आणि लगेच त्यांचं नाव लेहला जायला पडलं ट्रेनिंग द्यायसाठी.
हं. हं.
मग तेव्हा पण मी म्हटलं की नको तुम्ही का दुसऱ्या कोणाला पण जाऊ दे ना, आता तुम्ही साहेब आहे तर तुम्ही सांगू शकताय की कोण पण जाऊ शकते तुमच्या जाग्यावर.
हं.
नाही, माझं नाव पडलंय ना, माझी इज्जत आहे, मीच जाणार. 10 दिवसाचा प्रश्न आहे म्हटले. मुलीचं ॲडमिशन केलं त्यांनी जायच्या अगोदर तिथं ॲडमिशन केलं, बुक वगैरे सगळं आणून सगळं आम्हाला तिथं व्यवस्थित ठेवलं आणि गेले.
हं.
ते 10 दिवसाचे म्हणता म्हणता 3 महिने झाले होते.
हं.
मग तिथून गणपती आले, तोपर्यंत गणपती सप्टेंबरला होते.
हं.
आणि तिथून मग फोन केला, की फोन पण नव्हते लागत, कधीतरी 15 दिवसातून एकदा फोन यायचा, 5 मिनिटं 2 मिनिटं असंच. मग तेव्हा म्हटले की जा घरी जा, आता तू गावी जा गणपतीला, मी नाही तर तू तरी जा गणपतीला. मग मी म्हणायचे तिथं जाऊन पण मी एकटीच थांबणार, इथं पण एकटीच आहे. मग म्हटले जाई तू माणसात गेल्यानंतर तुला जरा सण असल्यासारखं वाटलं. म्हणून मग त्यांनी लेहवरून मला रिझर्वेशन वगैरे करून मथुरेतून इकडं पाठवून दिलं घरी.
जी.
आले मी घरी, गणपती वगैरे झाले तेव्हा पण बोलले की येणार आहे मी गणपतीच्या लास्टच्या 4 दिवसात तरी येतोय.
जी.
पण तिथं त्यांनी म्हणजे त्यांनी चांगलं हे केल्याबद्दल, ट्रेनिंग त्यांनी केल्याबद्दल त्यांना तिथं हे केलं की नाही साहेब तुम्हीच पाहिजे, पुढचे 6 दिवसाचं ट्रेनिंग पण तुम्हीच द्या.
जी. हं, हं, हं.
म्हणून त्यांना पुढचे 6 दिवस तिथं ठेवून घेतले. 6 दिवसाचे 10 दिवस झाले.
हं.
7 तारखेला मला फोन आला, 7 ऑक्टोबर, की 2 तासात मी खाली उतरतोय. म्हणजे तेव्हा ते बर्फाचा डोंगर उतरत होते खाली.
जी.
फोन आला आणि तू 2 दिवसात रिझर्वेशन कर आणि ये मथुरेला, आता मी येत नाही सुट्टीला, आपण पुन्हा दिवाळीला जाऊया. तर म्हणून मग माहेरी गेलेली. ती 7 तारखेला सकाळी फोन आला, 2 तासात मी खाली उतरतोय म्हणून. त्याच्यानंतर काय कोणाचा फोन नाही, काही नाही. मी पण म्हटलं तिकडं नसल, म्हणजे रेंज वगैरे नव्हती ना, काहीच नव्हतं. 2 दिवस झाले, 7 तारीख गेली, 8 तारीख गेली, 9 तारीख गेली. 9 तारखेला तर त्यांचं तिकडं तसं झालेलं, पूर्ण ऑल क्लिअर होते ते, काहीच नाही, असं उतरत होते खाली. जास्त 2 तासात खाली उतरून इकडं येणार, इकडं नाही येणार, मथुरेला येणार. तो आम्हाला समजलं तो 11 ऑक्टोबर आणि आज 13 ऑक्टोबर, आज त्यांचं पार्थिव घरी आलेलं, म्हणून मी आज हा कार्यक्रम ठेवला. घरी येऊन त्यांनी असं घरी नाही सांगितलं, ग्रामपंचायतीमध्ये असं बाहेर सगळ्यांना माहिती होतं. आणि पुन्हा मग दुपारी 2च्या दरम्यान भाऊजींना आणि घरी आईंना ते असं बाहेरूनच समजलं. तोपर्यंत मला आमच्या गावातली लोकं न्यायला आलेली घरी इस्लामपूरला. त्यांनी सांगितलं की माझ्या सासूबाईंना काय पडल्यात वगैरे आणि तुला घरी बोलवले. पण त्यांचा घरी फोन आला, तेव्हापासून मी विचारच करत होते की कोण असेल काय. 3 वाजता माझ्या पुतण्याचा फोन आला मला की आंटी असं असं युनिटमधून फोन आला आणि नानांचे फोटो मागितलेत. मी म्हटलं फोटो जर पाहिजे होता तर माझ्याकडे फोटो असणार ना सगळ्यात जास्त त्यांचे, मग मला मागायला पाहिजे ना, मग तुला का फोन आला. मग मी तेव्हापासून जे आमच्या युनिटमधले आहेत ना त्यांना फोन लावत होती, त्यांनी माझा एक पण नाही कॉल उचलला. आमचं पूर्ण गाव 3 दिवस जिथल्या तिथं होतं पूर्ण, म्हणजे सगळ्यांनी भरपूर म्हणजे तयारी केलेली, सगळे म्हणजे भरपूर त्यांच्यासाठी अरेंजमेंट केलेली त्यांनी. समजतच नव्हतं, सगळे रडतात. ती पेटी आतमध्ये आणली घरात आमच्या, तिनं बघितली पण तिला नव्हतं काही समजत, कारण चेहरा नव्हता ना ओळखत.
पण पुन्हा तिनं काय माहिती तिला कुठून एवढी काय बुद्धी वगैरे आली काय माहिती नाही, तिनं पूर्ण अंत्यसंस्कारचे विधी वगैरे सगळे तिने केले आणि शेवटी तिथं अंत्यसंस्कार करताना ना तिनं सॅल्यूट पण दिला तिथं. त्यांचे जेव्हा तिकडून फोन यायचे ना लेहवरून, तेव्हा ते बर्फात राहून असे पूर्ण बारीक झालेले, असे पूर्ण चेहरा वगैरे पूर्ण असं काळा पडलेला. आणि ते जेव्हा वरून खाली पडले असतील ना तेव्हा ते असं पडल्यामुळं ते हे असं वाकडं झालेलं आणि पूर्ण काळा पडलेला चेहरा. फर्स्ट प्रायोरिटी त्यांच्या सर्व्हिसला दिलेली. भरपूर म्हणजे ना तिला ती विसरतच नव्हते एका मिनिटासाठी सुद्धा. गणपतीत ना अशी बसलेली माझ्यासमोर आणि म्हटली की दररोज दररोज म्हणतीस की येणार आहेत, किती दिवस झाले का आले नाहीत सांग म्हटली आणि रडत होती. उत्तर ना माझ्याकडं उत्तर. तिला आरू म्हणत नव्हते, तिला आब्या म्हणायचे. आब्या तू मोठी होऊन डॉक्टर होणार. जय हिंद.
पत्नी या ठिकाणी आलेले आहे, त्यांच्या वतीने हा सन्मान होतोय. भारत माता की जय, भारत माता की जय. स्वतंत्र सैनिक जगन्नाथ पाटील फाउंडेशन यांच्या वतीने सुद्धा या ठिकाणी ताईंना सन्मानपत्र देण्यात येत आहे. आपण सुद्धा वरती यायचे. आई या, दीदी कुठे आहे? दीदीला वरती बोलवा. कोणी सुद्धा जागा सोडू नका, एक 2 मिनिटाकरता कॅमेरामॅनला जागा द्या. हो हो, ऐका सगळ्यांना, आपण हा कार्यक्रमाचा सर्वात महत्त्वाचा भाग आहे. आजपासून सर्वांनी एकच करा, आमच्या सर्व वीर पत्नी यांना हा सौभाग्यवतीचा सन्मान एका अर्थानं आपण बहाल कराल, हीच अपेक्षा या ठिकाणी आपल्या चरणी ठेवतो. माझ्या दादाला हीच खरी श्रद्धांजली असेल. भारत माता की.